अध्यक्ष महोदय ऑटो रिक्षा टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये योग्यता प्रमाणपत्र नूतनी करण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये पन्नास विलंब शुल्क आकारण्यात येत होत अध्यक्ष महोदय प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयाचा विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ही रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची

राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहन धारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी हो योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या पंधरा वर्षाच्या वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण नूतनीकरणाच्या नंतर प्रतिदिन पन्नास रुपये जे, जे पन्ना काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता म्हणजे आदेश येईपर्यंत याला स्थगित